Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. तुम्ही पुरणपोळ्या नेहमीच खाता, पण आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आज आपण डाळीची पुरणपोळी नाही तर आपण खूप टेस्टी आणि मस्त अशी ओल्या नारळाची पुरणपोळी करणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे. कसं करायचंय चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी मैदा घेतलेला आहे, पाव किलो आपला मैदा आहे. त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते आणि तेल टाकायचे. आपल्या पुरणपोळ्या खूप सॉफ्ट आणि मस्त अशी लुसलुशीत होण्यासाठी आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि आपल्याला हे पीठ आधी मिक्स करून घ्यायचे. तेल आणि हळद व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टही करायचं नाही की पातळ पण ठेवायचं नाहीये, व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचे. लूज असं आपण पीठ ठेवणार आहोत. एकदाच पाणी नाही ओतायचे, थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला पीठ भिजून घ्यायचे. इथे आपण पीठ भिजून घेतलेलं आहे. इथे बघा, असं एवढं पातळ आपल्याला ठेवायचं आहे. आता ह्याला पुन्हा आपल्याला तेल लावून मळून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचंय आणि पुन्हा आपण पीठ मळून घ्यायचंय. तेल लावून पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटं पीठ मळून घेतलेलं आहे. इथे बघा, अशा पद्धतीने आपण ते मळून घेतले. आता काय करायचं, ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय आणि आपल्याला अर्धा ते एक तास आपल्याला पीठ असंच भिजून द्यायचंय.
पुरणपोळीचं सारण करण्यासाठी सगळ्यात पहिले कढईमध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घेतलं.
आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला गूळ टाकायचे.
इथे गूळ सुद्धा मी पाव घेतलेला आहे. पाव किलोची छोटी अशी वडी असते किंवा ढेप म्हणू शकताय, तेवढी मी घेतलेली आहे.
आणि गूळ आपल्याला व्यवस्थित असा पातळ करून घ्यायचे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड लागतो त्या प्रमाणामध्ये गूळ घ्यायचे.
गूळ आपला छान पातळ होत आलेला आहे. दोन मिनिटं आपण असंच हलवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण नारळ जे आहे ते किसून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचे.
इथे मी मोठ्या आकाराचा जो नारळ असतो सगळ्यात मोठा, तो नारळ घेऊन त्याचं किस करून घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे किसणीने. तुमच्याकडे नारळ छोटे असतील तर तुम्ही ह्या प्रमाणानुसार दीड नारळ घ्या आणि त्याचं किस करून तुम्ही असं गुळामध्ये मिक्स करा.
पुरणपोळी म्हटलं की आपल्याला चण्याच्या डाळीची सा पुरणपोळी आठवते. त्या डाळीच्या सारणापासून आपण पुरणपोळी तयार करतो. पण इथे आज मी ओल्या नारळाची अशी पुरणपोळी करणार आहे. खूप मस्त टेस्टी होते. मी एकदा अशीच पुरणपोळी हाऊसमध्ये केलेली पुरणपोळी खाण्यासाठी आणि तिथे मी गेल्यानंतर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या पुरणपोळ्या होत्या. बापरे, विचारही करता येत नाही अशा वेगवेगळ्या प्रकारचे अंजीर, ड्रायफ्रूट, चॉकलेट्स, त्याचबरोबर मी नारळाची सुद्धा तिथे मी पुरणपोळी खाऊन बघितली. म्हणून म्हटलं घरी जाऊन चला आपण लगेच बनवून बघूया. आणि खरं सांगते एवढी अप्रतिम झाली ना, म्हणून मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करत आहे. ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे. इथे बघा आपलं सारण खूप छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध पावडर टाकून घेणार आहोत. इथे मी दूध पावडर घेतलेली आहे, हे टाकून घ्यायची आहे. दूध पावडर टाकल्याने काय होणार आहे, आपलं सारण व्यवस्थित असं एकजूट होणार आहे, ते सुट्टा सुट्टा राहणार नाहीये. कारण पुरणपोळीसाठी असं मिळून यायला पाहिजे सारण, त्याच्यासाठी आपण दूध पावडर टाकून मिक्स करणार आहोत. इथे बघा आपलं सारण पूर्ण तयार झालेलं आहे. दूध पावडर टाकल्याने तुम्हाला दिसत असेल की किती मिळून आलेलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचंय, नंतरच आपल्याला बनवायचंय. गॅस मी बंद करते आणि पूर्ण थंड करून घेते. एक तास झालेले आहे, पीठ आपला खूप छान सॉफ्ट झालेले आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे आपला सारण सुद्धा बघूयात. सारण सुद्धा पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. किती घट्ट झालंय बघा. त्याचा असं ना पूर्ण एक गोळा तयार व्हायला पाहिजे, असं एक आपण एकजीव व्हायला पाहिजे. डाळीची जशी आपण पुरणपोळी करतो त्याचं सारण असं जसं गोळा तयार होतो ना असं तयार व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण दूध पावडर टाकून घेतलेली आहे. आता इथे आपण पुरणपोळीसाठी थोडं पीठ घेऊयात. तुम्हाला छोटी मोठी कशी हवे त्यानुसार तुम्ही घेऊ शकताय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचंय. आता इथे मी असं नारळाचं जे सारण तयार केलेलं आहे ते असं आपण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचंय, व्यवस्थित दाबून घ्यायचंय आणि पूर्ण पॅक करायचंय. ते सारण भरलेलं आपण एक जे गोळा तयार करून घेतलेले आहे ते पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि पाटावरती घेऊन आपल्याला लाटायचे. तुम्ही डायरेक्ट पाटावरती न घेता त्याच्यावरती पेपर ठेवला तरी चालणार आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे, जास्त जोर द्यायचं नाहीये, हलक्या हाताने लाटायचे. आणि ह्या सारणामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स अजिबात टाकू नका, आणि जर टाकले तर ते पूर्ण त्याची पावडर तयार करून घ्या, नंतरच टाका, नाहीतर मग पुरणपोळी करताना ते फाटली जाईल.
इथे आपण बघा पोळी लाटून घेतलेली आहे. सारण सगळीकडे व्यवस्थित गेलेलं आहे, कुठेही काट असं सुट्टे राहिलेले नाहीये, सगळीकडे सारण गेलेलं आहे. आता आपण अशा हातावरती घ्यायची आणि पोळी भाजायला घेऊयात. तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण अशी पुरणपोळी टाकून भाजून घ्यायची. आपण साईडने सोडून घ्यायची अशी आणि पलटी करून आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. पुन्हा पलटून आपण त्याला तूप लावून घ्यायचंय. दोन्ही बाजूने आपण तूप लावून घेऊयात. इथे बघा किती मस्त खरपूस अशी भाजली गेली आपली पुरणपोळी. आता आपण हे काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या करून तयार झालेल्या आहेत. खूप मस्त आणि टेस्टी झालेल्या आहेत. बघू शकता पुरण किती मस्त सगळीकडे भरलेलं आहे. आणि इथे बघा आपल्या पुरणपोळ्या किती झालेल्या आहेत. झटपट तयार होणारी रेसिपी आहे, बिलकुल वेळ लागत नाहीये, एकदम पटापट होतात. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.